कुठचा भाऊ? ह्या सगळं याचा फोटो आले बोले.
हां.
काही नाही चालू ना. पॅन्ट घालून बघ तू. पॅन्ट कुठे गेला तुया?
ए, पॅन्ट रे बा.
पॅन तेच म्हटलं, पॅन नाही आहे म्हणून म्हणून तर ते गुंडलं होतं सगळं.
देतो मी, चाल चाल चाल, मी देतो, चाल मी देतो पॅन्ट. काहून कोण्या गावचा तू?
कल्लापूर डोंगरे, कल्लापूर डोंगरे,
हा, चांगलापूर डोंगरे. का ना?
डोंगरे, अविनाश डोंगरे,
ए ए ए
हा, अविनाश डोंगरे.
अविनाश डोंगरे, अविनाश मोहन.
ए बाजूला रे तू, तू बाजूला ना असा
ते पॅन्ट पॅन्ट घरी, एक पॅन्ट घरी घरी आपल्या
समोरून का हे घे तू तू घे.
घरी आलो ना आपण. वाचता येते ना? कुठं आलो आपण?
अरे पण मी काहीच नाही, पागल नाही, काहीच नाही झालं मला.
तुला तर सगळं समजतं रे. या कोण्या गावचा आहे तू?
मग कुणीच आणलं इथून? कल्लापूर डोंगरे.
सल्लापूर डोंगरे.
हो,
हे कुठं आहे? हा, पॅन्ट आहे ना काका? एक दादाला पॅन्ट द्या एक.
पॅन द्या पहिले.
हा इथं पॅन्ट. अ किशोरी आण बरं पॅन्ट रे. थांबा थांबा थांबा.
पॅन्ट देते ना भाई, पॅन्ट दे. ए, लाखो रे.
किशोरी
म्हणतो भाऊ काम
हा
म्हणतो भाऊ
हा
म्हणतो भाऊ कडून काऊन उद्या नाही जात आहे का?
द्या हा पॅन्ट द्या.
असं आहे का?
पॅन्ट कुठं आहे?
मग हे सांगायचं नाही, याच्यात काही हे होतं का तुम्ही? मला वाटलं तू घरीच काही करून राहिला का? जाऊ दे सर, आमचं इथं राहिलं नाही ना.
बंद बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
वाईट परिस्थितीमध्ये असलेला हा बेघर बेवारस.
सगळंच आहे माझ्या पाशी, शेती आहे, वावर आहे, सगळं
शेती आहे, वावर आहे, पावर आहे. अजून काय काय सांग ना काय.
सगळंच आहे. मी आहे ना स्वतः, आई आहे, सगळंच आहे माझ्या.
कोण्या गावाला आई?
ते दारू नाही पित, आणि ते पितच नाही,
पाणी पी,
<laughs> दारू पे
पाणी पी, पाणी
ते काहीच नाही पित.
पर पाणी पे.
पाणी पिणे तर सगळे.
म्हणतो भाऊ हे गाणी मला तू औषध घरी दे, मी घरी मरतो आणि तुला आजच या नावाने करून देतो, पण हे मला फालतू देऊ नको, पाण्यात औषध दे मला.
बरं नको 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 पिऊ, नको पिऊ.
एवढं काम करता का कर, मला घरी घेऊन चाल, इथं काही ठेवू नको.
काऊन काऊन बे?
नाही अरे घरी मरलं मी पत्कारतो ना, इथं कशासाठी मरू? मला एका दिवसात मरणं पत्करण इच्छापेक्षा जेलमध्ये काय मरू मी?
हो बरं. जेल जेल कुठं आहे?
जेलच असल्या मारे माझ्यासाठी जेलच आहे, त्याला माहीत आहे.
<laughs> कोण्या गावचा तू?
त्याच्याच गावचा आहे, हसून ते राहिले ते हसून राहिले त्याच्याच गावचा.
कोण्या गावचा? हां,
मी वय चालला पुरता.
सालनापूर. नाव काय तुझं?
अविनाश मोहनराव डोंगरे.
अविनाश मोहनराव डोंगरे.
सालनापूर.
चाल, धामणगाव रेल्वे,
तालुका कोणता आहे? तालुका धामणगाव रेल्वे. जिल्हा जिल्हा रे?
जिल्हा अमरावती,
जिल्हा अमरावती. घर कुठं आहे?
सालनापूरला.
सालनापूरला. कोण आणलं तुला यवतमाळात?
यवतमाळ कुठं कोणी आणलं?
आणून सोडलं कोणी तुला इथं? आ अबे पण यवतमाळात तुला कोणीतरी आणून सोडलं असेल ना?
इथून तुम्हीच आणलं ना.
यवतमाळात कसा आला तू? उघडा बिना बिना कपड्याचा होता राजा तू.
हा, ते यवतमाळ यवतमाळातून सोडलं जातं तेव्हाच मी इथं आलो ना.
हा,
गावातून कोणीतरी मुंडमाळच आणलं असेल, गावातून उचलून यवतमाळ टाकलं असेल, थांबा इथं.
मोठं बोन इथं आणला ना?
बरे, तेच मला घ्यायला येईल, त्यांना माहीत आहे.
हां,
मला दारू नाही प्यायची, काहीच नाही. आणि मी स्पष्ट सांगून राहिलो, मी दिलं म्हणजे दिलं त्यांना, शब्द दिला म्हणजे दिला.
काय दिला?
तो माझा शब्द मी त्यांच्यासोबत बोलला, तो दिला म्हणजे दिला.
काय देतं सांग ना. वावर.
मी मी तुमच्या सोबत कशाला बोलू? मी त्यांच्यासोबत जे मी त्यांना सांगितलं ते करीन ना.
हो सांगितलं, बरोबर आहे.
तुमचे हा.
ठीक आहे,
तुम्हाला मी शब्द थोडी दिला, तुम्हाला खरी सांगून राहिलो माझं वालं, तुम्ही उचललं मला तर खरी सांगतोय मी तुम्हाला.
बर, ठीक आहे, ठीक
असं असं नका करू तुम्ही, मी चुकीचं बोललो ना.
आहे. जेव पोटभर. काय नाव तुझं? नाव मुंटू अविनाश
अविनाश मोहनराव डोंगरे, मोहनराव डोंगरे.
मोहनराव डोंगरे. ए अर्धी एक पोळी आण रे दादाले. पोळी नको.
हो आहे ना अर्धी.
हा, अर्धी अर्धी पोळी.